आपण शेठ गोशाळेमध्ये आहोत. हे आत्ता ज्वारी लावलेली होती, ती काढून आता भात लागणार आहे गोमातांसाठी. ही गोशाळेची इमारत आहे, गोठा, बाजूला उत्पादन होतं आणि वरच्या बाजूला प्लॉट्स आहेत. त्या प्लॉटपैकी एक प्लॉट आहे आमचा मूळ मंडणगडकर आणि आता पनवेलला असणारा वैभव महाजन, आणि ह्या आहेत त्याच्या सौ.
नमस्कार.
त्यांच्याशी जरा आपण गप्पा मारूया आणि समजून घेऊया त्यांना काय वाटतं. त्यांनी आता प्लॉट घेऊन दोन वर्ष होऊन गेली, काय अनुभव आहे, कसं वाटतं आल्यावर?
हो.
आत्ता आत्ताच आलाय तो पनवेलमधनं.
अ, नक्कीच नक्कीच. आणि आज बरेच दिवसानंतर Sheth Goshala इंडस्ट्रीमध्ये माझं येणं झालं आणि सचिनजींशी आता आल्या आल्या त्यांनी स्वागत केलेलं आहे. अ, आल्यानंतर खूप एक वेगळ्या प्रकारची भावना, अर्थात सात्विक भावना, आणि मी त्यांना पटकन एक शब्द बोलून गेलो, एक वाक्य बोलून गेलो की मंडणगडचा तुम्ही स्वर्ग केलात. अशा दृष्टिकोनातून की लहानपणापासून born and brought up in Mandangad, शाळेचं शिक्षण इथेच झालं आणि त्याच्यामुळे इक- इकडची भौगोलिक परिस्थिती, लोकांची आर्थिक परिस्थिती, या सगळ्या गोष्टीचं जाणीव आणि ज्ञान या सगळ्या गोष्टीचं मला आहे. या कारणामुळे जेव्हा आपण बघतो आता नुकतंच एक अ, पंचकर्म केंद्र त्यांनी सुरू केलंय, अ, त्याचं
केंद्र.
बांधकाम चालू आहे.
फाउंडेशन काम चालू आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या वेळेला येतो त्या त्यावेळेला काही काही गोष्टी नवीन दिसतात आणि ही गोष्ट माझ्या मनाला जास्त प्रमाणामध्ये भावली, खरं सांगायचं म्हटलं तर. कारण ज्या प्रकारे सरांनी किंवा दादा म्हणतो आम्ही त्यांना, त्यांनी रोजगार निर्मितीपासून ते ज्या आपल्याला कुठे कुठे नवीन काय काय करता येईल, लोकांच्या आरोग्यामध्ये असेल किंवा अ, गोशाळेच्या बाबतीमध्ये असेल. आता आपण हिंदुस्थानामध्ये राहणारे सगळे हिंदुस्थानी, आपलं गोमातेवरती विलक्षण प्रेम असणारच, कारण आपण आपल्या आईचा दर्जा गोमातेला दिलेला आहे. आणि ज्या प्रकारे सेवा अ, सचिनजींकडून गोमातेची होते आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक भावना आहे की आपलं नुसता प्लॉट घेऊन भागणार नाहीये, तर सचिनजींच्या गोशाळेच्या एक परिवाराचा एक सदस्य लवकरात लवकर व्हावं. ऑलरेडी प्लॉट घेऊन तर झालेलो आहे दादा, पण अं, आपलं एक घर व्हावं, जेणेकरून ज्या वेळेला आपण मुंबई पुण्यातून इकडे येऊ, दमल्या भागल्या इथे जीव येईल, त्यावेळेला आपण दोन गोष्टींचं सुख समाधान मिळेल.
होय,
अत्यंत निसर्ग रम्य वातावरण केलंय, गोशाळा आहे, छोट्या स्विमिंग पूल आहे, गार्डन आहेत.
गार्डन आहे.
उद्या अ, पंचगव्य केंद्र सुरू होईल, पंचकर्म केंद्र माफ करा, ते सुरू होईल. त्याच्यामुळे इथे आल्यानंतर तुम्हाला काय नसणार आहे.
हे खरं तर सांगायचं आहे. आणि खूप खूप धन्यवाद, कारण अशा स्वरूपामध्ये जे तुम्ही, याला मी उद्योग म्हणत नाही खरं तर. उद्योगाचा अर्थ असा असतो की त्यातून तुम्हाला फक्त नफा मिळवायचा असतो, म्हणून तो तुम्ही उद्योग सुरू केलेला असतो. पण सचिनजींसारखे गोसेवक यांनी गोमातेच्या आधारावरती, कारण आजकाल तुम्ही कुठेही बघाल, आता खरं तर थोडं दोन मिनिटं हा पॉडकास्ट थोडा मोठा होतोय, पण सांगण्याची गरज आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये मशीनचं इंट्रोडक्शन झालेलं आहे. मग ते शेत नांगरणी असू दे, शेतीच्या बाबतीतली सगळी कामं असू देत, किंवा तुम्हाला एखादं पीक उगवायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही जे काही त्याच्यामध्ये टाकता खतं, ही सगळ्या गोष्टींमध्ये रसायनयुक्त खतं, या सगळ्या गोष्टी तुम्हाला एका अधोगतीकडे घेऊन जातात. पण त्याच्या अगदी उलटा, ज्याला ऑर्गॅनिक फार्मिंगपासून ते अगदी गोशाळेवर किंवा नंदीवर आधारित शेती, हे सचिनजींनी एक छोटेखानी उदाहरण संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे, आपण भारतभरामध्ये कुठेही बघत असाल तुम्ही इथे यावं आणि इथे येऊन बघावं, याचा अनुभव घ्यावा. मी जे बोलतोय ते खरं आहे की खोटं तुम्हाला इथे आल्यानंतर या सगळ्या गोष्टींची अनुभूती येईल. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद वैभवजी. हे लॉक केलंस ना? सुरू करा. करता येईल ना?